प्रतिष्ठित रॅपर एमिनेम प्रथमच भारतामध्ये परफॉर्म करणार आहे. कोल्डप्ले आणि एड शीरनंतर नवी पर्वणीही पाहायला मिळणार आहेत. तीन जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये त्याचा शो होणार आहे. रॅपगॉड म्हणून ओळख असणारा अमेरिकन रॅपर गीतकार एमिनेम पहिल्यांदाच भारतामध्ये परफॉर्म करण्यासाठी सज्ज झालाय. आगामी कॉन्सर्ट टूरचा एक भाग म्हणून तीन जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये हा शो होईल असं बोललं जात आहे. पण अद्याप ठिकाण आणि तिकिटांची माहिती समोर आलेली नाहीये. यावर अद्याप एमिनेम किंवा त्याच्या टीमकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. पण सोशल मीडियावरती सध्या एमिनेमच्या मुंबई टूरवरती जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, शो नेमकं होणार आहे की नाही याबाबत अजूनही अधिकृत घोषणा आलेली नाहीये, मात्र तशी सोशल मीडियावरती चर्चा सुरू आहे. सविस्तर.
अर्थातच त्याच्या सोशल मीडियावर ही चर्चा आता जोरदार रंगू लागली आहे की तीन जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत जो आहे हा शो होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. जोरदार चर्चा सोशल मीडियावर होत आहे आणि सर्व तरुणाई जी आहे ती देखील आता मोठ्या प्रमाणात एक्साइट झालेली आहे, कारण की कोल्ड प्ले आणि एड शिरन यांच्या शो नंतर आता प्रतिष्ठित रॅपर जो एमिनेम जो आहे तो आता भारतात येऊन परफॉर्म करणार आहे. आणि मात्र हे सर्व इंटरनॅशनल आर्टिस्ट जे आहेत त्यांच्यासाठी आता भारत देश हा एक नवीन अड्डा देखील बनलेला आहे का आपला शो करण्यासाठी, आणि तरुणाई या शो अशा मोठमोठ्या रॅपर शो साठी जे आहे प्रवाहित होत आहे का असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. मात्र आता क्रेज आहे तीन जून दोन हजार पंचवीस ला होणाऱ्या भारतातल्या शोची. तेजस.
अगदी शुभम सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून सविस्तर माहिती घ्यायची आहे.